श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कालभैरव अष्टमीचा दिवस भगवान शिवांचे भयंकर आणि संरक्षणात्मक स्वरूप असलेल्या कालभैरवांच्या पूजेसाठी समर्पित आहे. कार्तिक महिन्यामधील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला येणाऱ्या तिथीला हा सण साजरा केला जातो. कालाष्टमी ही कालभैरव जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी भगवान कालभैरव प्रकट झाले असे मानले जाते. काळभैरव हे काल आणि मृत्यूचे दैवत आहे असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा भगवान ब्रह्मांनी भगवान शिवांचा अपमान केला तेव्हा त्यांच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला. कालभैरव हे काशीचे रक्षक मानले जातात आणि त्यांच्या उपासनेमुळे भय, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कालभैरव हे भगवान शिवांचे उग्र रूप मानले जाते. कालभैरवांची पूजा केल्यामुळे भक्तांना नकारात्मकता आणि वाईट गोष्टींपासून मुक्ती मिळते. कालभैरव आपल्या भक्तांचे रक्षण करतात आणि त्यांना वाईटापासून वाचवतात. कालभैरवांच्या पूजेमुळे जे भय आहे ते नष्ट होते, तसेच मानसिक शांती आणि सुख समृद्धी प्राप्त होते. कालभैरव जयंतीच्या दिवशी घरामध्ये काही स्तोत्र, मंत्र व सेवा केल्यामुळे कालभैरवांचे अखंड आशीर्वाद आपल्याला लाभतात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय उद्या आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी इथे एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन प्रभावी अशा वस्तू टाकायच्या आहेत आणि कालभैरवांच्या एका स्तोत्राचं पठण करायचं आहे. असं केल्यामुळे तुम्हाला असलेले सर्व दोष, तुमच्या आयुष्यात असलेले दुःख, दारिद्र्य, तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, शत्रुबाधा संपूर्णपणे नष्ट होतील आणि कालभैरवांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेले व्हिडिओज त्यांचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, पण त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. त्यासाठी काही तोडगे आणि याने जीवनामध्ये थोडी शांती लाभते, तसेच अडकलेली कामे पूर्ण होण्यास मदत होते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या, अडचणी या असतातच आणि या अडचणी आपल्या आयुष्यात उद्भवतात ते म्हणजे आपल्या हातून घडलेल्या कळत न कळत चुकांमुळे किंवा आपल्याला असलेले दोष, मग ते पितृदोष असो किंवा घरामध्ये असलेले वास्तुदोष असो. वास्तुदोष असतील तर घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नकारात्मकता असते. त्यामुळे तुमच्या घरातील सतत भांडणं, वाद विवाद, कलह होतात. आणि जर पितृदोष असतील तर तुम्ही कोणत्या नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयश येईल. त्याचबरोबर तुमच्या हातून अशा काही चुका घडलेल्या असतील ज्यामुळे देखील तुमच्या आयुष्यामध्ये अशा अडचणी येतात. आणि कालभैरव जे आहेत ते न्यायाची देवता मानले जातात. ते चुकीच्या गोष्टींना कधीच माफ करत नाहीत. त्यामुळे कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या चुकांमधून मुक्ती मिळवण्यासाठी हे जे उपाय किंवा तोडगे आहेत ते घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन करायचे आहेत. आणि या उपायासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे, कारण कोणतीही उपासना करत असताना घराची स्वच्छता ही अत्यंत आवश्यक असते. त्याचबरोबर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यानंतर अंघोळ वगैरे करायची आणि त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर देवपूजा करून घ्यायची. बघा, काळभैरवांचा फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवली जात नाही, कारण कालभैरवांचं उग्र रूप आहे, त्यामुळे ते घरामध्ये त्याचे शुभ परिणाम प्राप्त होत नाही. पण त्यांच्या स्तोत्राचं, मंत्राचं पठण आपण घरामध्ये करू शकतो. बघा, कालभैरव जे आहे ते भगवान शिवांचे अवतार आहेत, त्यामुळे आपल्या देवाऱ्यावरती असलेल्या शंकरांच्या पिंडीवरती तुम्ही जल अभिषेक करू शकता किंवा दूध अभिषेक करू शकता. आणि हा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर महादेवांच्या पिंडीचं तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे, महादेवांना भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलाची पानं अर्पण करायची आहे, धूप दीप ओवाळून त्यांची आरती करायची आहे. आणि हा जो उपाय आहे तो आपल्याला सकाळीच करायचा आहे, म्हणजे अगदी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. घरामध्ये कितीही घाई गडबड असली तरी उद्याच्या दिवशी ही सेवा चुकवू नका. तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुम्हाला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतील. यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी आहे. उद्याच्या दिवशी कालभैरवांची जयंती असते, त्यामुळे त्यांचं दैवी जे तत्व आहे ते सक्रिय होतं. ज्याही सेवा उपासना तुम्ही घरामध्ये करता किंवा मंदिरामध्ये करता त्याचं तुम्हाला शीघ्र फळही मिळतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच मंदिरामध्ये जाऊन कालभैरवांचं दर्शन घ्यावं. कालभैरवांचं जर मंदिर नसेल तर प्रत्येकाच्या घराच्या आसपास एखादं तरी महादेवाचं मंदिर असते. तेथे जाऊन देखील तुम्ही महादेवांचं दर्शन घेऊ शकता, कारण कालभैरव हे महादेवांचं स्वरूप मानलं जातं. मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्यामागे कारण हेच असतं की घरापेक्षा कितीतरी जास्त पटीने पावित्र्य मंदिरामध्ये असतं. त्यासाठी आपल्याला घरामध्ये हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला अजिबात मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची आहे आणि ती कणिक मळून घ्यायची आहे. आणि या कणकेपासून आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. हा दिवा जो आहे चौमुखी असावा किंवा तुमच्या घरामध्ये चौमुखी आकाराची एखादी पणती असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता, पण ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जो तुम्ही दिवा या उपायासाठी घेतलेला आहे, मग तुम्ही कोणताही दिवा घेतला असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. उद्या शनिवार असल्यामुळे मोहरीच्याच तेलाच्या दिव्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. चौमुखी दिवा असल्यामुळे यामध्ये तुम्हाला चार जोडवाती घालायच्या आहेत. दोन वातींची एक अशी जोडवात करायची, अशा प्रकारे चार जोडवाती करून तुम्हाला दिव्यामध्ये घालायच्या आहेत. आता या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे, कारण दिवा बघा कधीही जमिनीवर किंवा खाली लावायचा नाही. जर तुम्ही कणकेचा दिवा तयार केला असेल तर त्यासाठी तुम्हाला जोडवा विड्याच्या पानाचं आसन द्यायचं आहे. दोन जोडविड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती अक्षदा टाकायचं, त्या अक्षदावरती हळदी कुंकू टाकून मग तो दिवा जो आहे तो त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि तुम्ही जर मातीची पंती घेतली असेल तर त्यासाठी एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवरती तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा दोन गोष्टी टाकायच्या आहेत. यासाठी आपल्याला अकरा तिळाचे दाणे घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, तीळ हे काळे असावेत, पांढरे तीळ घ्यायचे नाहीत. काळे तीळ घरी नसतील तर तुम्ही दुकानातून आजच नक्की आणून ठेवा. त्यानंतर काळ्या तिळाबरोबर आपल्याला अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत. एक लक्षात ठेवा, उडदाची डाळ घ्यायची नाही, आपल्याला अख्खे काळे उडीद घ्यायचे आहेत. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या हातामध्ये एक उडदाचा दाणा आणि एक काळा तीळ घ्यायचे आहे आणि ओम कालभैरवाय नमः म्हणत ते दोन्ही दाणे त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता असा मंत्र पठण करत करत तुम्ही जे अकरा दाणे घेतलेले आहेत ते तुम्हाला एक एक करून या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यासमोर बसूनच हात जोडून कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. कालभैरव अष्टक जे आहे ते तुम्हाला नित्यसेवा मंत्र या पोथीमध्ये मिळून जाईल.
किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून दिलं आणि श्रवण करत ही सेवा केली तरी देखील चालेल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट ऊर्जा तसेच वास्तू जो दोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी कालभैरव यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता त्यानंतर तुम्हाला हा दिवा उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या आसपास जवळ कुठे जर बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली हा दिवा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. कारण बेलाच्या झाडामध्ये महादेवांचा वास असतो आणि कालभैरव हे महादेवांचेच अवतार आहेत. आता बेलाचं झाड तुमच्या आसपास नसेल तर तुमच्या घरातच असलेल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. आपण या दिव्यामध्ये जेवढं तेल घातलेलं आहे तोपर्यंत हा दिवा जळत राहील. दिवा जळून संपूर्णपणे शांत होईल त्यावेळेस यामध्ये आपण टाकलेले जे काळे उडीद आणि तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचे आहेत, जिथे किडे, कीटक, मुंग्या हे दाणे खाऊन घेतील. आणि जर तुम्ही कणकेचा दिवा तयार केलेला असेल तरी तो देखील त्या झाडाच्या खाली टाकायचा. आणि जर तुम्ही मातीची पंती घेतली असेल तर ती धुवून तुम्ही पुन्हा एखाद्या उपायासाठी वापरू शकता, काहीही हरकत नाही. असा हा उपाय उद्या आलेल्या कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता, सर्व दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी नष्ट होतील आणि घराची प्रगती व्हायला लागेल. कालभैरव ही न्यायाची देवता आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये केलेल्या उपायांचा तुम्हाला अधिक पटीने लाभ होणार. ही संधी वर्षातून एकदाच लाभते, त्यामुळे प्रत्येकाने ही सेवा आवर्जून करावी. जर शक्य असेल तर कालभैरवांच्या मंदिरामध्ये देखील जाऊन तुम्ही अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करू शकता. दुपारी बारा वाजता कालभैरवांचा जन्म झाला होता, त्यामुळे मंदिरात जाऊन जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्हाला दुपारी चारच्या नंतर जायचं आहे आणि ही सेवा करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यात मी जी माहिती सांगितली ती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी आणि परिवार यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल आणि ती देखील ही सेवा करू शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.